सरांनी आपल्या व्हिडिओच्या म्हणजे प्रेस नोटच्या माध्यमातून सांगितली, आता वानखेडे सरांनी सांगितली. परंतु ही बैठक वेगळी आहे. निवडणुका झालेल्या आहेत. निवडणुकामध्ये भूमिका राष्ट्रीय ओबीसी महासंघाची स्पष्ट होती की जे सदस्य असतील, वेगवेगळ्या पक्षाचे सदस्य या राष्ट्रीय ओबीसी महासंघामध्ये आहेत आणि ते त्या त्या पक्षामध्ये काम करतील. परंतु ज्या पक्षाने भूमिका घेतली की मी अमृतसरमध्ये स्पष्ट भूमिका घेतली, जो जातनिहाय जनगणना करत त्याच्या पाठीशी आम्ही उभं राहू. ज्यांनी ते भूमिका घेतली त्या त्या त्यांच्याशी पाठीशी काही राहिले असतील, काही जण राहिले नसतील, परंतु तो भाग वेगळा आहे. आजची बैठक अत्यंत महत्वाची यासाठी आहे. 7 ऑगस्टला आपलं राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं दरवर्षीप्रमाणे 9वं अधिवेशन अमृतसरला होत आहे. तत्पूर्वी मी आणि आमचे युवा अध्यक्ष घाटेजी अमृतसरला जाऊन आलो, त्यातला एक आढावा घेऊन आलो. तर त्या आढावामध्ये असं आढावा घेत असताना आम्ही प्रेस कॉन्फरन्स सुद्धा घेतली. साधारणतः सर तिथे हॉल मोठा नाही आहे आपला, साधारणतः युनिव्हर्सिटीचा हॉल आहे, 1500ची कॅपॅसिटी आहे आणि कोणताच हॉल उपलब्ध नाही. प्रेक्षणीय स्थळ आहे परंतु हॉल उपलब्ध नाही, हे एक थोडीशी वेगळी बाब आहे. तर त्या बाबीवर सुद्धा आपण चिंतन मंथन करू आहे. मग माझं चिंतन मंथन वेगळ्या विषयावर आहे. आपल्या राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांना माझं म्हणणं आहे, आपण पद घेतलेले आहेत, आपण किती काम करतो त्याचाही साशंक आहे मला वाटते. कारण अनेक लोक पद घेतात, पद घेतल्यावर काम करत नाही आणि पद अडवून ठेवून काही काम होत नाही. म्हणून ज्यांना शक्य वाटते त्यांनी आपले पद पदाप्रमाणे काम केलं पाहिजे आणि पद नसेल होत तर जागा रिकामी करून ते पद दुसऱ्याला दिलं पाहिजे, माझी स्पष्ट भूमिका आहे. कारण आता 9वं अधिवेशन होत आहे, आम्ही 9व्या अधिवेशनाच्या तयारीला आपण लागलेलो आहोत. साधारणतः 1 वर्षापासून आपण तयारी करतो. तर 1 वर्ष तयारी करत असताना किती कठीण जाते काम करत असताना. साधारणतः सरांना माहित आहे की आपण निधी गोळा करण्यापासून तर साधं पत्र काढण्यापासून, प्रेस नोट काढण्यापासून आम्हालाच करावं लागतं. हे शोकांतिका आहे, कारण आपण शिकून घेतलं पाहिजे. कारण अधिवेशन हे मोठं अधिवेशन आहे, राष्ट्रीय अधिवेशन आहे. या देशामध्ये नव्हे तर विदेशामध्ये राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं नाव कोरल्या गेलेलं आहे. कारण आपलं कोरोनाच्या काळामध्ये आपण 2 अधिवेशन हे अमेरिकेमधून लाईव्ह केले होते आणि ते साऱ्या जगाने पाहिलेलं आहे, तुम्हाला माहित आहे. त्यानंतर दोनदा आपण दिल्लीला तालकोटा स्टेडियममध्ये मागच्या वेळी घेतलो, त्याच्या पहिले कॉन्स्टिट्यूशन क्लबमध्ये सुद्धा अधिवेशन घेतलं होतं. पहिलं अधिवेशन तुम्हाला माहित आहे नागपूरमध्ये आपण घेतलं, दुसरं अधिवेशन दिल्ली, तिसरं अधिवेशन मुंबई, चौथं अधिवेशन आपण हैदराबादला घेतलं, पाचवं आणि सहावं अधिवेशन हे कोरोनाच्या काळामध्ये लाईव्ह ऑनलाईन केलं होतं आणि सातवं अधिवेशन पुन्हा दिल्ली आणि आठवं अधिवेशन आपण दिल्लीमध्ये घेतलं होतं. सर्व अधिवेशन सक्सेस झाले, पण आउटपुट करत असताना मला शंका वाटते, आपले सदस्य किती आहेत, आपली संख्या किती आहे, हा जमेची बाजू नाही असं मला वाटते. आपण सदस्य का करत नाही? माझं स्पष्ट म्हणणं आहे, जो पदाधिकारी आहे त्याने किमान 1100 रुपयाची पावती फाडावी, 1100 रुपयाची 50 सदस्य करणं गरजेचं आहे आणि हे करणं गरजेचं आहे. याच्यामधून आपल्याला एक निधी सुद्धा जमा होईल. एका साधारणतः 36 जिल्हे या महाराष्ट्रामध्ये आहे, 36 जिल्ह्याचे 50-50 सदस्य घेतले तर किती निधी होतो, ही जमेची बाजू आहे. निधी आपल्याला पाहिजे, कारण बाप से बडा भैया सबसे बडा रुपया, कारण सर्व गोष्टी करता येते, सर्वांचं सोंग करता येते, पण निधीचं सोंग करता येत नाही. म्हणून हे प्रत्येक पदाधिकारी एक गोष्ट आवर्जून केली पाहिजे, त्यांनी किमान 50 सदस्य आपले केले पाहिजे, कारण ते 1100 रुपयाची पावती आजीवन सदस्य आहे ना. कारण आपण काम करत असताना निधी लागतो, निधीची गरज असते आणि वेळोवेळी सर सांगत असतात निधी लागते, निधी लागते, पण आपण कुठेही निधीसाठी आपण फिरत नाही. साधारणतः आपण दरवर्षी एक पुस्तिका काढतो, सोविनार काढतो, त्याचं सुद्धा ऍडव्हर्टाईज लागते. साधारणतः त्या एक अधिवेशनामध्ये 25 ते 30 लाखाचा खर्च असतो. त्या सोविनारमध्ये सुद्धा जे पदाधिकारी त्यांचं सुद्धा कर्तव्य बनते, त्या जे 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 जिल्हाध्यक्ष त्यांचं सुद्धा कर्तव्य बनते. त्या अधिवेशनाकरता सोविनारसाठी लागणारा जो जाहिराती आहे त्या जाहिरात सुद्धा जमा करणं गरजेचं असते. त्यामध्ये लेख असतात, त्यांनी सुद्धा लेख वेळेवर देतात. मी दरवर्षी आता 3-4 वर्षापासून ते सोविनार मी स्वतः आवर्जून काढतो. मी ज्या टाइमला सांगतो त्या टाइमला कधीच येत नाही. म्हणजे मी जो टायमिंग देतो त्यानंतर मग मला म्हणतात माझं ऍडव्हर्टाईज नाही आली, माझं लेख नाही आला, हे जमणार नाही. कारण आम्ही काम करत असताना प्रत्येक बारीक सारीक गोष्टी आम्ही काम करत असतो. कारण मी आज तुम्हाला दुखवायचं, मला कोणाला दुखवायचं नाही, पण ही टीका टिप्पणी टीका नाही बोलत आहोत, पण आज जे संघटनेसाठी लागते ते गोष्ट तुम्हाला सांगितलं. कारण अनेक अनेक खडगे आम्ही म्हणजे अनेक प्रवास करून इथपर्यंत आज आपण नवव्या अधिवेशनापर्यंत पोहोचलो आहोत. अनेक सरांना माहित आहे, सर आणि आम्ही बाकीच्या सर्व संच एक हप्तापासून त्या अधिवेशन राहते तिथं जातो. मग बाकीचे लोक काय करतात, बाकी लोक नुसतं फिरायला येऊ नका ना. कारण मला असं वाटते जे पदाधिकारी आहेत किमान किमान 5-6 जे पद मेन पद घेतल्यावर तुम्ही तिथं आलं पाहिजे, तिथलं काय परिस्थिती आहे. मग तिथं मग असं रुसवा फुगवे होते, माझं नाव नाही, माझं नाव सुटलं, हे जमणार नाही आता.
कारण
आपल्या ओबीसी समाजासाठी एवढे सगळे GR आमच्या संघटनेने काढलेले आहे. तुम्ही तुमचा म्हणजे संस्थानवाल्यांकडे गेले होते मी, सरांनी पण मला तेव्हा नाव नंबर दिले होते, मी त्यांच्या मार्गदर्शनामध्ये मी मग त्यांच्यासोबत पण संपर्क केला. तर त्या लोकांकडनं त्यांच्या समोर जेव्हा मी ते ठेवलं तेव्हा त्यांनी मला पैसे दिले आणि ते मदत करतात. फक्त जाणं गरजेचं आहे. आताही मी वानखडे सरांना 2 दिवसापूर्वी बोलले की आपण सर म्हटलं एक टीम तयार करायच्या आणि निमंत्रण द्यायसाठी, अमृतसरच्या अधिवेशनाचं निमंत्रण द्यायसाठी लोकांपर्यंत हे लिटरेचर आपण पोहोचवलं पाहिजे ओबीसी समाजापर्यंत. अनेकांना हे माहिती नाही आहे, म्हणून हे लिटरेचर घेऊन जर त्यांच्याकडे गेलो की आपल्या समाजात तुमच्या आपल्यासाठी काय काय काम आपली संघटना करते आहे, इतकं मौलिक काम या संघटनेनं केलेलं आहे, ते लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आपण ते पोहोचवत नाही कारण आपण लोकांशी बोलतच नाही. मग बोललो नाही तर लोकांना ते माहीत कसं होणार आणि लोक पैसे कसे देणार? लोक पैसे देतात, फक्त त्यांच्यापर्यंत जाणं. म्हणून मी सरांना म्हटलं की आपण टीम तयार करू आणि आपण सगळे मिळून हे काम करायला पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांना ओबीसी याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह करून घेतलं पाहिजे. आणि या भूमिकेतून जर आपण केलं तर ही जी संघटना ही एकमेव संघटना आहे या भारत देशामध्ये त्या ज्या संघटनेने एक जे कॉन्स्टिट्युशनल म्हणजे संविधानिक काम केलेलं आहे. काम अनेक संघटना करतात, मार बोंबा ठोकतात, मी पाहते अनेकांचे, पण त्याला काही अर्थ नाही आहे जोपर्यंत GR निघत नाही, शासन प्रशासन तुमच्या मागण्यांची दखल घेत नाही आणि त्या निधीमधून आपल्याला काही मिळत नाही तोपर्यंत आपल्या समाजाला किंवा ओबीसीना त्याचा फायदा होऊ शकत नाही. आणि राहुलजींनी आता जे काँग्रेस पार्टीने जे आपल्याला हे दिलेलं आहे की आपली जनगणना होणार, हे ऐतिहासिक पाऊल आहे. या संघटनेच्या म्हणजे पाठपुराव्यामुळं त्या स्टेपपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. हे याचा आपल्या सर्वांना गर्व आणि अभिमान असला पाहिजे. म्हणजे ती सर्वात म्हणजे एवढ्या वर्षापासनं 1931 साली आपली जनगणना झाली होती, त्याच्यानंतर जनगणना ही आपली होणार आहे. आणि त्याच्यासाठी पण अनेकांनी आता जे काही इलेक्शन झालं त्याच्यामध्ये ओबीसीनी, मी तर म्हणजे कॉन्फरन्स घेतली होती भारत जोडो अभियानमध्ये मी काम केलं, तर मी तेव्हा आव्हान केलं होतं लोकांना पत्रकार परिषदेच्या माध्यमातून की काँग्रेस पक्षाने आम्हाला हमी दिलेली आहे ओबीसींना की आमची ते जात आणि या जनगणना करणार, म्हणून काँग्रेस पक्षाला आपण मतदान केलं पाहिजे, मी असं आव्हान केलं होतं. तर अशा पद्धतीने आपल्याला जर ती जनगणना झाली तर आपला जो सगळ्यात महत्वाचा जो एक होता की आपला जनगणनेशिवाय आपल्याला बजेटमध्ये ते प्रोव्हिजन मिळालं नाही आजपर्यंत, आपला समाज अधोगतीकडे गेला. प्रगतीचा मार्ग जेव्हा या देशामध्ये काँग्रेसची सत्ता येईल आणि आपली जनगणना होईल त्या दिवशी तो खुला होईल. म्हणून त्याच्यासाठी सुद्धा हे जे एवढं मोठं पाऊल आहे, ऐतिहासिक पाऊल केवळ संघटनेच्या सातत्याच्या दबावामुळं आणि पाठपुराव्यामुळे झालेलं आहे. याच्यासाठी आपण जे अध्यक्ष आहे आणि जे समस्त इथे काम करणारे लोक आहेत यांचं आपण अभिनंदन करायला पाहिजे, त्यांचे आभार आपण व्यक्त केले पाहिजे. आणि या पद्धतीने सगळ्यांनी आपला खारूचा वाटा, प्रत्येकाने आपलं योगदान जे जे ज्याला जमतं ते ते त्यांनी दिलं पाहिजे, एवढी मी याच्या दिवशी आपल्याकडं अपेक्षा करते. सर्वांना अधिवेशनासाठी शुभेच्छा देते आणि जास्तीत जास्त संख्येने सर्वांनी त्या अधिवेशनाला उपस्थित राहावं, आपलं रिझर्वेशन करावं, महिलांनी सुद्धा हिरिरीने त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा आणि आपलं संख्याबळ म्हणजे सर नेहमी म्हणतात की आपल्या मुंड्या दाखवल्याशिवाय आपलं सरकार आपली दखल घेत नाही, त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून अधिवेशनाला परत आपली उपस्थिती दाखवायची आहे. तर निधी पण कलेक्शन आपल्याला करायचा आहे, आपण तो आरामात करू शकतो, कारण आपल्याकडे आपल्याला कोणाला खोटं बोलून पैसे मागायचे नाही आहे. जे आपण काम केलेलं आहे ते लोकांसमोर ठेवायचं आहे. तर सर्वांना शुभेच्छा देते, थांबते. जय ओबीसी.